अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. उदोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला नवरात्रीमध्ये नऊ माळी कोणत्या घालायच्या असतात, नऊ नैवेद्य कोणते दाखवायचे आहे शास्त्रानुसार, ते मी आज आपल्याला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राची आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. खूप ठिकाणी नवरात्रीमध्ये घटस्थापना करत असतात, सगळ्या ठिकाणी करतात, पण घटस्थापना करताना पहिल्या दिवशी आपण व्यवस्थित ठेवतो, नंतर जेव्हा आपण माळी चढवतो, गंध अक्षता फुल वाहतो, ते तसेच राहतं, तसं नाही ठेवायचं. आपण जेव्हा पहिल्या दिवशी माळ चढवणार आहे ती विड्याच्या पाण्याची माळ चढवायची आहे. पहिल्या दिवशी विड्याच्या पाण्याची माळ आपण चढवली, चढवताना विड्याची पाण्याची माळ आहे ती वरतून खालीपर्यंत यायची, आपल्या टाकापर्यंत येऊ द्यायची, कधी लक्षात ठेवा, वरतून खाली टाकापर्यंत येऊ द्यायची. घटाला किंवा टाकाला धक्का लावायचा नाही. पंचोपचार बाहेरूनच पूजा करायची. काय करायची, गंधाक्षता फुल व्हायचं फक्त. आणि वाहिल्यानंतर दुसऱ्या दिवशी जे देवीच्या घटाजवळ किंवा टाकाजवळ आजूबाजू जे फुलं असेल, दुसऱ्या दिवशी सुकले फुलं, ते फुलं काढायचे, वास घ्यायचा, उत्तर दिशेला ठेवून द्यायची, निर्माल्य आहे. देवीचा टाक असेल रोज नवीन फुलं ठेवा, दुसऱ्या दिवशी ते फुलं काढायचे, वास घेऊन उत्तर दिशेला निर्माल्य म्हणून ठेवून द्यायचे, हे लक्षात ठेवा. तर आपण आता घटमाल रोज कोणते नैवेद्य, रोज कोणते नऊ दिवसाचे नऊ घट आहे किंवा रोज कोणत्या रोज नवी माळी लावायच्या त्याबद्दल आपण समजून घेऊया. सगळ्यात पहिले पहिल्या दिवशी आपण जी माळ घालणार आहोत ती विड्याच्या पाण्याची माळ आहे. पहिल्या दिवशी विड्याच्या पाण्याची माळ आहे. आता ह्यावेळेस जे आहे ते दहा दिवसाची नवरात्री, पहिल्या दिवशी काय करायचं, आपण विड्याच्या पाण्याची माळ घातली, दुसऱ्या दिवशी तुम्ही गुलाब घाला किंवा कमळ माळ घाला. जी घटमाळ घातलेली आहे ती काढायची नाही, फक्त देवीचं टाक आहे, टाक देवीच्या टाकाच्या आजूबाजूचे जे फुलं असेल ना, जे खराब झाले असेल ते विसर्जन, ते वास घेऊन बाजूला ठेवून द्यायचे, तसेच ठेवायचे नाही. खूप जणांचे बघितले मी नऊ नऊ दिवसाचे तसेच असतात. तर दुसऱ्या दिवशी आहे ते गुलाबाची घालायची, गुलाब किंवा कमळ. दुसऱ्या दिवशी शेवंती, शेवंती किंवा कृष्ण कमळ. आता तिसरी माळ आहे ते डबल घालायची आहे. चौथ्या दिवशी तीच माळ घालायची, शेवंती किंवा कृष्ण कमळ. नंतर लाल जास्वंद घालायचा.
चौथ्या दिवशी लाल जास्वंद, पाचव्या दिवशी बेल, निळा, काळा धोत्रा, रुई घाला. सहाव्या दिवशी दुर्वा, झेंडू, सातव्या दिवशी मोगरा, जाईजुई, आठव्या दिवशी तुळशी आणि नवव्या दिवशी लिंबू, लिंबाची माळ घाला. आता आपल्या परंपरेप्रमाणे तुम्ही तुमचं बदल करू शकता. हे मी सार्वजनिक ज्यांना पटत असेल त्यांनी याप्रमाणे माळी घाला. आमच्या घरी याप्रमाणेच माळी घालत असतात. आता विषय काय होतो, तिसरा दिवस आहे तो डबल येतोय. मग तिसऱ्या दिवशीची जी शेवंतीची माळ आहे, कृष्णकमलची माळ आहे, ती परत घालायची आपल्याला. म्हणजे आज पण घातली आपण, उद्या पण तीच घालायची, कृष्णकमळ किंवा शेवंती वेगवेगळ्या घाला. आता नैवेद्यामध्ये काय दाखवायचं आपल्याला, नैवेद्यामध्ये प्रत्येक दिवसाला नऊ दिवसामध्ये देवी भागवतीमध्ये सांगितलेलं आहे त्याप्रमाणे नैवेद्य दाखवायचे नऊ दिवसामध्ये. तर पहिल्या दिवशी काय घालायचं, पहिल्या दिवशी खीर दाखवायची. खीर जेव्हा देवी आई घटस्थापना होती त्या दिवशी खीरेचा नैवेद्य दाखवायचा, खीर, पायस खीर. दुसऱ्या दिवशी आहे तर गाईचा तूप दाखवायचा. आपण फळं दाखवू शकता, फळं असेल आरतीला, जेव्हा नैवेद्य आरती करतो आपण तेव्हा फळं असेल, रोज वेगवेगळ्या प्रकारचे फळं असेल, पण देवी भागवतीमध्ये हे जे नऊ नैवेद्य दाखवलेले आहेत ते नैवेद्य आपल्याला दाखवायचे आहे. मग पहिल्या दिवशी खीर दाखवायची, पायस, दुसऱ्या दिवशी गाईचं तूप दाखवायचं, तिसऱ्या दिवशी केळी दाखवा. तिसरा दिवस आहे तो डबल करायचा आपल्याला, कारण की डबल आहे त्या दिवशी. तिसऱ्या दिवशी केळी, तिसऱ्या चौथ्या दिवशी पण केळी दाखवायची. नंतर लोणी दाखवा, चौथ्या दिवशी लोणी दाखवा, पाचव्या दिवशी खडी साखर दाखवा, सहाव्या दिवशी साखर दाखवा, सातव्या दिवशी गाईचं तूप गातवा दाखवा आणि नंतर आठव्या दिवशी आपण गाय गाईचं तूप असेल, परत खीर असेल हे दाखवू शकता, फळं असेल आणि नवव्या दिवशी फळं असेल ते आपण दाखवू शकता. हे जे आहे हे आपापल्या परंपरेप्रमाणे तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. रोज आपण वेगवेगळे फळं दाखवणार आहे. सकाळ संध्याकाळ आपल्याला नैवेद्य आरती करायची, लक्षात ठेवा. सकाळ संध्याकाळ नैवेद्य आरती करायची. सकाळ संध्याकाळ नैवेद्य आरती करताना सकाळी जो नैवेद्य दाखवणार तोच नैवेद्य रात्री दाखवायचा नाही, तो नैवेद्य सगळ्यांनी खाऊन घ्यायचा. या नऊ दिवसामध्ये फळं असेल, जेवढे फळं असेल, काजू असेल, बदाम असेल ते दाखवू शकता. ड्रायफ्रूट सगळं दाखवू शकता. काजू बदाम जे कोरडं कोरडं आहे, खडी साखर असेल, खडी साखर, काजू, बदाम, परत केळं असेल, सफरचंद असेल, हे सगळे फळं आपण नैवेद्य दाखवू शकता. आणि ते केल्यानंतर नैवेद्याचा प्रसाद सगळ्यांनी घ्यायचा. देवीच्या टाकाजवळ जास्त घाण करायची नाही, लक्षात ठेवा. खूप जण काय करता, त्याच्या माळी त्या माळी पूर्ण देवीच्या टाकावर करता, पूर्ण देवी झाकून जाते. तसं करू नका. देवी आईला थोडं मोकळं ठेवा. जास्त कुंकू हळद जास्त टाकायचं नाही, पटापटा जास्त नाही करायचं, थोडं कमीत कमी टाकायचं.
देवी आईला जेव्हा आपण सकाळी आंघोळ करायची, सगळ्यात पहिले आंघोळ केल्यानंतर आपली जी देवपूजा आहे ती देवपूजा करा. तुमच्या परंपरे म्हणजे तुमच्या देवघराच्या समोरच देवी आई तुम्ही घटी बसवत असाल तर देवपूजा करायची नाही, नुसते फुलं वाहा. बाजूला करत असाल तर देवपूजा करायची. देवी आई घटे बसवल्यानंतर एकदा घटस्थापना झाली तर देवीच्या टाकाला हात लावायचा नाही, लक्षात ठेवा. खूप जण काय करतात, देवीच्या टाकाला हात लावता, हात नाही लावायचा, लांबून करायचं सगळ्या गोष्टी. आता देवी आई निद्रस्त आहे, त्या त्या देवी आईला हात लावायचा नाही, टाकाला हात लावायचा नाही. लांबून गंधाक्षत फुल वा, गंधाक्षत फुल व्हायचं, थोडं फुल वाहून द्यायचं बस. जे धन आलेलं आहे धन, त्याला सकाळी थोडं पाणी टाकायचं सगळ्या बाजूनी. पाणी टाकताना मंत्र म्हणायचा, नुसतं पाणी टाकायचं नाही. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा विच्चे देवीचा मंत्र म्हणायचा आणि सगळ्या बाजूनी थोडं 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 पाणी टाकायचं. जास्त पाणी टाकायचं नाही, थोडं थोडं पाणी टाकायचं. आरतीच्या वेळेसच फक्त, सकाळी आरतीच्या वेळेस आणि संध्याकाळी आरतीच्या वेळेस. आरती करताना सवळ्यामध्ये आरती करावी, सवळ्यामध्ये आरतीचं करताना पहिले आपण ज्या दिवशी आपण घटस्थापना करणार आहे त्या दिवशी आपण नवरात्रीची ती आरती घ्यायची. गणपतीची आरती असेल, देवीची आरती असेल, नवरात्रीची आरती असेल, आपल्या गुरुची आरती असेल, त्या पद्धतीने आरत्या घ्यावा. आणि हे केल्यानंतर सकाळ संध्याकाळ पाणी टाकायचं. रोज आपण देवीला शंख घंटेची रोज पूजा करायची. जेव्हा आपण आणि हवन, जेव्हा आरती झाल्यानंतर हवन करायचं. एक कापूर घ्या, गौऱ्या घ्या, गौऱ्या पेटवा, हवन करा. हवनामध्ये तुम्ही श्रीसुक्त, पुरुषसुक्त, परत देवीचे एकशे आठ नावं रोज घ्या, काही प्रॉब्लेम नाही. देवीचे एकशे आठ नावं रोज घ्या. हे करायचं आणि काय होतं, घरामध्ये चैतन्याचं वातावरण निर्माण होतं. या नऊ दिवसामध्ये सगळ्यांना उपवास असतो. या नऊ दिवसामध्ये आपलं घर बंद करायचं नाही. देवी आई कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये तुमच्या घरी येत असते, त्याच्यामुळे या नऊ दिवसामध्ये घर बंद नाही करायचं. दुपारच्या वेळेस ठीक आहे, पण सकाळी किंवा संध्याकाळी, दुपार रात्री घर बंद नाही करायचं. घरी कोणी कोणी पाहिजे. या पद्धतीने प्रत्येकाने नैवेद्य दाखवावा, तो नैवेद्य सगळ्यांनी घ्यावा. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.